आई आणि वडील दोघेही नोकरी करत असताना विशेषतः औद्योगिक क्षेत्रातील महिलांच्या मुलांची काळजी घेणं आवश्यक असतं आणि त्यांच्या कुटुंबांना आधार देणंही गरजेचं असतं. याच उद्देशाने महिला आणि बालकल्याण विभागाने बेळगावच्या जिल्हा परिषदेमध्ये बालसंगोपन केंद्र सुरू केलं आहे. या केंद्रामध्ये विविध सरकारी व खाजगी कार्यालयातील महिला कर्मचाऱ्यांच्या 29 मुलांची देखभाल केली जाते. जिल्हा परिषद कार्यालयात चालवले जात असल्यामुळे या महिला कर्मचाऱ्यांसाठी ही सेवा सहज उपलब्ध होते. त्यामुळे हे केंद्र खूप उपयोगी ठरत आहे. हे केंद्र महिला कल्याण संस्था किंवा स्वयंसेवी संस्था चालवत आहेत. हे केंद्र मुख्यतः सरकारी महिला कर्मचाऱ्यांसाठी तयार केले गेले आहे. मुलांची काळजी घेण्यासोबतच त्यांना शैक्षणिक धडेही दिले जात आहेत. तालुका पंचायत, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद, नगर सर्वेक्षण, सरदार हायस्कूल, प्रादेशिक आयुक्त कार्यालय अशा विविध कार्यालयातील महिला कर्मचारी आपली मुले याच केंद्रात ठेवतात. हे केंद्र 2022 पासून सुरू झालं असून 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील मुलांना इथे प्रवेश दिला जातो. या केंद्रामध्ये सरकारी महिला कर्मचाऱ्यांसोबतच खाजगी व्यवसायातील महिलांच्या मुलांचाही समावेश आहे. मुलांची सकाळी 9 ते सायंकाळी 6 पर्यंत काळजी घेतली जाते. यासाठी या संगोपन केंद्रामध्ये एक शिक्षिका आणि 2 सहाय्यिका आहेत. दिवसभर मुलांना शैक्षणिक धडे, विविध खेळणी आणि करमणुकीच्या सुविधा पुरवण्यात येतात. तसेच त्यांना रोज पौष्टिक आणि आवश्यक आहारही दिला जातो. घरात मुलांची काळजी घेणारं कोणी नसलेल्या महिला कर्मचाऱ्यांच्या 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांची आम्ही येथे काळजी घेतो. मुलांना शैक्षणिक धडे देण्यासोबत विविध खेळणी व करमणुकीच्या सुविधा दिल्या जातात, असे महिलांनी सांगितले. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.